निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
नेमकं कोणाची बुद्धी अजून लहान आहे याची कदाचित ह्यांच्या आपसामध्ये स्पर्धा लागलेली आहे. आता कालच्या झालेल्या क्रिकेट संघाच्या स्वागताच्या निमित्ताने जी बस वापरली गेली, आता ती गुजरातच्या नंबर प्लेटची होती आणि मग लगेच गुजरातच्या नावाने मिरच्या झोंबल्या. अन्य वेळी बोटं चाटून चाटून ढोकले खायचे. ह्यांच्या मालकानी अंबानींच्या लग्नामध्ये नाचून दाखवायचं आणि सकाळी उठून ह्यांचा कामगार गुजरातींच्या नावाने खडी फोडणार. या भांडूपच्या बालबुद्धीला हे कळत नाही किंवा माहिती नाही की आपल्या बी एस टीकडे असणारे जे काही ओपन बसेस आहेत ते खराब झालेल्या होत्या, त्या अवस्थेमध्ये नव्हत्या की ते कालच्या पूर्ण मिरवणुकीमध्ये आपल्या प्लेयरना घेऊन जाऊ शकतात. आणि म्हणून आमच्या मुंबई क्रिकेट असोसिएशननी तो निर्णय घेतला. आता त्याच्यामध्ये एवढा मोठा बागलबुवा करण्याची काहीच गरज नाही, कारण का अन्य वेळी संजय राजाराम राऊतचा मालक गुजराती समाजाशिवाय काहीच करत नाही. सकाळी हा बोंबाबोंब करतो आणि संध्याकाळी अंबानींच्या घरच्या लग्नासाठी हे लोक नाचायला तिथे बसतात. कधी अदानींच्या बद्दल काँग्रेसवाले सभागृहामध्ये बोंब मारतायत आणि मग त्यांचेच नेते अदानींच्याच प्रायव्हेट बंगल्या प्रायव्हेट फ्लाईटमधून प्रवास करतात देशभरामध्ये. किंवा काल विजय वडेट्टीवारांना मला आठवण करून द्यायची होती की अदानींच्या बद्दल बोलण्या अगोदर अदानींचा एक खास ड्रायव्हर तुमच्या महाविकास आघाडीमध्ये तुमच्या बरोबर आहे, जो अदानींची गाडी चालवतो मुंबईमध्ये आल्यानंतर, तोच ड्रायव्हर काल सकाळ कालच्या त्या मिरवणुकीच्या बसवर टीका करत होता आणि मग संध्याकाळी वानखड्यामध्ये रोहित शर्माच्याकडे फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पोट धरून पळत होता, आम्ही पाहिलं ते. मग हा जो काही डबल ढोलकीपणा आहे, शेंबड्यासारखं पहिलं बसच्या नावाने रडायचं आणि मग संध्याकाळी त्या रोहित शर्माच्याच फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पळत बसायचं, हा जो काय डबल ढोलकीपणा आहे ना, हा कुठेतरी महाराष्ट्रासमोर आला पाहिजे म्हणून ही माहिती दिलेली आहे. बोला. तोडण्यात आली, आमच्यावर चुकीच्या केसेस तोडण्यात आल्या, टाकण्यात आल्या, म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेल सुक्या धमक्या देऊ नको, तुझ्या मानेवरच्या मच्छर पण तू तो मारू शकत नाही, म्हणून तुझ्या धमक्याला मी भीक घालत नाही.
तुम्ही आता असं
योग्य पद्धतीची चर्चा येईल तेव्हा त्या बाबतीची मागणी करू आणि त्याचा पाठपुरावा करू, कारण का लाभ आमचे घ्यायचं आणि पाकिस्तानचे गोडवे गायचे या गोष्टी आमच्या देशात आणि राज्यात चालणार नाही.
अतिवृष्टीग्रस्त शेतकरी आहेत, त्यांची नुकसान भरपाईची जी निधी आहे तो बोगस शेतकऱ्यांनी लाटला असं नागपूरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा असे प्रकार घडले असतील.
बघा, असे कुठलेही प्रकरण असतील तर त्याचे पुरावे आज संबंधित अधिकाऱ्याकडे द्यावं, आपण चुकांचे सुधार करू. म्हणजे सगळंच काय वाईट चाललं असं होत नाही ना, दोन चार टक्के असे विषय कुठेतरी होतात, हा त्याच्याबद्दलची माहिती त्या त्या संबंधित खात्याकडे दिली तर ते सुधार करतील आणि मदत करतील.